नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. गेले चार पाच दिवस मला देखील बरं नव्हतं आणि त्याचबरोबर आपल्या ऑफिसमध्ये काही काम सुरू होतं, त्यामुळे व्हिडिओ रेग्युलर येऊ नाही शकले. दोन्ही गोष्टी आता व्यवस्थित झालेल्या आहेत. आत्ता इथून पुढे आपले व्हिडिओ येतील. आजचा विषय जो आहे तो मला गेला आठवडाभर डोक्यामध्ये फिरतो आहे आणि याच विषयाबद्दल बोलावं असं मला आज वाटतं. आणि ती गोष्ट आहे की आपण ना अनावश्यक भूतकाळामध्ये खूप जास्त वावरतो. होतं असं किंवा झालं असं की गेल्या सोमवार मंगळवारी ना मला एक काकी भेटल्या आणि त्या भेटल्यानंतर त्यांचं एकच असतं की आम्ही पहिले किती श्रीमंत होतो किंवा आमचा बिझनेस कसा छान होता, आता सगळं काही गेलेलं आहे, आता मिळत नाही आहे. मी एवढ्या त्या मसाला आणि लोणचं पापड असतं नाही का, त्याचा बिझनेस त्या करायच्या, तर आजही करतात, फक्त फक्त आता तो बिझनेस कमी झालेला आहे. तर मी कसं कोकणातून दोनशे किलो लोणचं आणायची किंवा मी आंबे कसे यायचे, हे सगळं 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 त्यांच्या डोक्यामध्ये त्याच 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 गोष्टी आहेत. आज या गोष्टीला झाले पंचवीस वर्ष आणि त्यांचा बिझनेस जो काही अपडाऊन चालू आहे त्याला झाले मागचे सहा सात वर्ष. पण त्यांच्या तरुणपणी जो काही त्यांच्या डोक्यामध्ये विचार होता तोच विचार घेऊन आज त्या जगत आहेत. त्याच असं नव्हे, त्यांचा मुलगा देखील की कसा बिझनेस होता, आज कसा ठप्प झाला, आणि मग येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तेच सांगतात. असे एक नाही आहे, असे असंख्य व्यक्ती आपल्या समोर असतात. मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की जे झालं ते झालं, आता पुढे काय याचा विचार करणं तितकंच गरजेचं आहे. कारण होतं असं की आपली परिस्थिती अगोदर खूप चांगली असते किंवा खूप खराब असते, नंतर ती चांगली होते किंवा थोडीशी बिघडते. तर अशा वेळेला आपण भूतकाळामध्ये एवढे वावरतो एवढे वावरतो की आपण त्याच्यातून बाहेरच पडत नाही आणि त्याच्या माध्यमातून अनेकांचं नुकसान होतं. भूतकाळाचा विचार किती करावा तर तो गरजेपुरता करावा. भूतकाळाबद्दल किती बोलावं तर ते अगदी विषय निघाला तरच बोलावं, अन्यथा त्यामध्ये अडकून राहू नये. आपण त्याला असं म्हणतो ना की त्यात अडकून राहतो आपण, किंवा त्याच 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 गोष्टी आपण उगाळत बसतो आणि हातात काहीच लागत नाही. मी त्यांना तेच असंख्य वेळा समजून सांगायचा प्रयत्न केला, पण त्यांना त्या गोष्टी नाही समजत किंवा नाही उमजत असं आपण म्हणूया. पण त्याला आता पर्याय खरंच नाही आहे. आणि गेल्या तीन चार दिवसामध्ये देखील अजून एक दोन व्यक्ती मला असे भेटले की त्यांचं तेच की मी लग्ना अगोदर कशी होती, कसा होतो, आज कसा आहे, मी कॉलेजला असताना कसा होतो, आज कसा आहे. मला इतकं ह्या सगळ्या गोष्टींचे इरिटेशन होतं, कारण की जे झालं ते झालं, आत्ता पुढे काय. स्वामी विवेकानंद नेहमी म्हणतात ना की तुम्ही भूतकाळाचा विचार करू नका, cause it is a dead, तो गेलेला आहे. वर्तमानाचा विचार करा, भविष्याचा देखील तुम्ही अतिरिक्त विचार करू नका, कारण की तो अननोन आहे, पुढे काय होणार आपल्याला माहिती नाही आहे. पण आजचा जो काही प्रेझेंट आहे तो गोल्डन आहे, त्याचाच विचार आपल्याला करायचा आहे, त्यानुसार आपल्याला वागायचं आहे. मी काल कसा होतो यापेक्षा मी आज कसा आहे आणि मी आज जसा आहे त्यापेक्षा अजून कसा मी उद्या चांगला होणार आहे याचा विचार सतत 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 मनामध्ये ठेवला तर आपली प्रगती होणार आहे.
आणि मी असे असंख्य व्यक्ती पाहिलेले आहेत का जे भूतकाळामध्ये स्टक झाले, अडकले आणि त्यामुळे त्यांचा वर्तमान देखील खराब आहे आणि भविष्य माहितीच नाही आहे. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करताना मला एक गोष्ट जाणवते की पुनश्च हरिओम. टिळकांना प्रश्न विचारला की आता मंडालातून सुटका झालेली आहे, आता पुढे काय? हा सगळा जनसमुदाय पाहिला टिळकांनी आणि टिळक म्हणाले आता काय? पुनश्च हरिओम, आता परत नव्याने सुरुवात करायची आहे. आणि ही उमेद किंवा हा शब्द इतका बळकटी देऊन जातो ना की खरं सांगतो की शेवटी आपण पण माणूस आहोत, मी पण माणूस आहे, मला देखील या गोष्टी कधी कधी असं होतं की डोक्यामध्ये विचार येतात की आता पुढे काय करायचं, किंवा बऱ्याच वेळेला एखादी गोष्टीचं नुकसान होतं, पुढे काय करायचं. तर एकच शब्द असतो, पुनश्च हरिओम. परत हरिओम म्हणा, परत कामाला सुरुवात करा, कारण की याच्या माध्यमातूनच आपण स्वतःचा उद्धार करतो. एक कथा सांगतात की एका वादळामध्ये एका पक्षाचं घरटं मोडतं आणि पक्षाचं घरटं मोडल्यानंतर जो पक्षी असतो ना, मेल नर, तर तो दुःखी होतो आणि तो विचार करतो, हे माझ्या बाबतीतच का झालं, आपल्या बाबतीतच का झालं, हा विचार करतो. आणि तेव्हा त्याची जी पत्नी आहे, जी पक्षीण आहे, ती येते आणि ती म्हणते, कसला विचार करताय तुम्ही, काल काय होतं हा विचार माणूस करतो, आपण तर पक्षी आहोत, आपण तिथे अडकून राहायचं नाही, आपल्याला देवाने चोच दिलेली आहे, उडायला पंख दिलेले आहे, आपल्याला काय करायचं आहे तर परत सगळ्या काट्या गोळा करायच्या आहेत आणि परत नवीन घरटं बांधायचं आहे. म्हणजे ती पक्षीण देखील सांगते की मानवाप्रमाणे विचार करू नका, परत सुरुवात करा, परत तुम्ही निर्धार करा, परत तुम्ही उभे राहा, बघा फिनिक्स पक्षासारखं तुम्ही हे जग जिंकून दाखवाल. कारण की फिनिक्स पक्षी असं म्हणतात की राखेतून जन्माला येतो आणि पूर्ण विश्व व्यापून टाकतो. तसं भूतकाळामध्ये न अडकता आपल्या परत एकदा नवीन सुरुवात करायची आहे असा विचार करा. नित्य नवीन दिवस जागृतीचा, जे संतांनी सांगितलेलं आहे की नवीन दिवस, प्रत्येक दिवस नवीन आहे, याचा विचार करून आपल्याला जगायचा आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आवर्जून मी त्या काकींना आणि जे मला बाकीचे व्यक्ती भेटले होते त्यांना आणि सर्वांना सांगेल की बघा, जे झालं सोडून द्या, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे. बस चालायचंय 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 पुढे, चरैवेती चरैवेती, चालत राहा चालत राहा चालत राहा, एक ना एक दिवस आपला येणारच, कारण की आपण हार मानत नाही. माणसाने एकदा मनाने हार मानली का माणूस संपला. आपल्याला परत उभारी धरायची आहे. पहिले परिस्थिती वाईट असेल तर तुम्ही त्याच त्याच गोष्टी बोलून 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 त्याला अट्रॅक्ट करू नका. पहिले परिस्थिती चांगली असेल तर त्याच गोष्टीमध्ये अडकून न पडता आत्ता आत्ताची परिस्थिती आपल्या कशी चांगली करता येईल याचा विचार करा. बघा, येणारा भविष्यकाळ आपलाच असणार आहे, कारण आपण आत्ता वर्तमानामध्ये एकदम चांगलं काम करतोय. यासाठी सर अनेक मेडिटेशन आहे, अनेक प्रकारच्या साधना आपण शिकतो. दिनांक दोन आणि तीन सप्टेंबरला आपण मूलाधार चक्र साधना आणि मेडिटेशन ज्याचा वर्ग आपण ऑनलाईन घेणार होतो, ते सांगायला आनंद होतो आहे की तो हाऊसफुल झालेला आहे. म्हणून आपल्याला चार आणि पाच तारखेला एक नवीन बॅच आपण सुरू करतो आहे. तर दिनांक दोन आणि तीनला होणारच आहे, पण ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी आता चार आणि पाच तारखेला घ्यायचं आहे, कारण की एक बॅच हाऊसफुल झालेली आहे. आपल्याला आनंद होतो की आपली एखादी बॅच हाऊसफुल होतो आणि आपल्या बाबतीत पहिल्यांदा झालेला आहे. तर खरंच सगळ्यांना <laughs> सगळ्यांचे आभार की तुम्ही इतका भरभरून प्रतिसाद दिला. तर अजून लोक आग्रहासाठी दिनांक चार आणि पाच तारखेला देखील एक बॅच होणार आहे. त्यानंतर बॅच होणार नाही, कारण की नंतर गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर त्या बॅचसाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यम, गणपतीमध्ये मूलाधार चक्राची साधना कशी करायची हे आपण त्या बॅचमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर अजून तुम्हाला काय माहिती हवी असेल तर या नंबरवरती हाय पाठवा, तुम्हाला त्याविषयी माहिती देण्यात येईल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. सर्वांनी भूतकाळातून बाहेर या, वर्तमानामध्ये जगा आणि भविष्याचे स्वप्न पहा. चांगलं करा, पण अतिरिक्त भविष्याचा विचार देखील करू नका, कारण ते देखील घातकच आहे. याविषयी आपण नंतर कधीतरी बोलूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि जाता एवढंच सांगेल, झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा, झालं गेलं सोडून देऊया आणि पुढे जाऊया. चरैवेती चरैवेती चरैवेती, चालत राहा चालत राहा चालत राहा. धन्यवाद.